नमस्कार मित्रांनो, पारू वीस एप्रिल प्रोमोमध्ये प्रीतम आदित्यला पारूवरून खूप चिडवतो. त्यांनी पारूसाठी लिहिलेली कविता ही प्रीतमच्या हातात असते. हे सगळं अहिल्या वरून बघत असते. पण नंतर अहिल्या बाहेर गेल्यानंतर घरात सत्ता राहती ती दामिनीची. ती सावित्री आणि पारूला बोलवते आणि म्हणते, मी आज घरामध्ये अहिल्या किर्लोस्कर असेल, माझ्या मैत्रिणी घरी येणार, सगळं चकाचक आवरायचं. दामिनी असं काही बोलत असते की पारू खुदूखुदू हसते. खरंच दामिनीच्या मैत्रिणी घरी येतात आणि दामिनी अहिल्या किर्लोस्कर होते. पण तिच्या कचाट्यातून पारूला वाचवण्यासाठी सावित्री समोर येते. दामिनी म्हणते, काय गे सावित्री, पारू कुठे? सावित्री म्हणते, मॅडम पारू कामात आहे. दामिनी म्हणते, काय सांगितलं होतं? आज मी जे काम सांगितलं तेवढंच करायचं, स्वतःचं डोकं चालवायचं नाही. चल जा आणि पारूला पाठवून दे. पारू समोर येते. मैत्रिणी बघून बघतच राहतात. दामिनी म्हणते, ही आमची दुसरी सर्वंट. एकजण म्हणते, दामिनी ही तर मॉडेल आहे, तू घरातील कामं हिला कशी सांगते? दामिनी म्हणते, ही तर आमच्याकडं नोकर आहे. ते आता सरबत घेते आणि फरशीवर ओतते आणि म्हणते, अगं आता तर पुसावी लागेल, कारण आता लादी घाण झाली ना. आदित्य येतो आणि म्हणतो, प्रीतम. तो म्हणतो, दादा तू एवढा का घाबरलास? तो म्हणतो, पारूसाठी कुणीतरी मुलगा येतोय बघायला. प्रीतम म्हणतो, काय? पण असा अचानक कसा? आदित्य म्हणतो, अरे मारुती मामाच्या कुणीतरी ओळखीचा आहे यार, त्यांचा मुलगा आहे. प्रीतम हसून म्हणतो, एक काम कर. आता प्रीतम प्लॅन सांगतो. आदित्य म्हणतो, तू काय वेड आहेस का रे? प्रीतम म्हणतो, ठीक आहे मग येऊ दे मुलाला, तो पारूला बघेल आणि मग काय त्याला आवडणारच, मग तू बस दोघांच्या डोक्यावर अक्षदा टाकत. आता प्रीतमचा काय प्लॅन असेल हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.